नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर आज आपण बनवतोय कोळंबी मसाला. त्यासाठी मी सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, त्यानंतर लसूण घेतलेला आहे. आता या सगळ्याला आपण व्यवस्थित वाटून घेऊयात. आता मी कढईमध्ये तेल तापायला ठेवले, त्यामध्ये घालते 3-4 कापलेले कांदा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होते आणि चवीला पण एकदम अतिउत्तम लागते. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता यामध्ये बनवलेलं वाटण घालते मी आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण टाकल्यामुळे याची चव दुप्पट तिप्पट होते आणि हे चवीला अति सुंदर लागतात, एकदम मस्त चविष्ट लागतात आणि चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर तर अजून मस्त लागतात. तर नक्की तुम्ही बनवून बघा. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला सगळ्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले घालणार आहोत. तर त्यासाठी मी यामध्ये 1 चमचे धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचे हळद, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालत आहे आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाले व्यवस्थित परतले गेले की आपण यामध्ये कोळंबी घालणार आहोत. मसाले तोपर्यंत परतायचे आहे जोपर्यंत यांना तेल सुटत नाही. हे बघा, मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत आणि तेलसुद्धा दिसायला लागलेलं आहे. तर आता यामध्ये मी घालते कोळंबी आणि कोळंबी घालून हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुमच्याकडे कोळंबी कशा प्रकारे बनवली जाते नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्त झटपट तयार होते. अशा प्रकारे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि 2 मिनिटं असंच परतून घेत आहे. लगेच पाणी नाही घालायचं आहे. हे बघा, आता व्यवस्थित परतून झालेले आहेत सर्व मसाले. आता यामध्ये मी घालते पाणी. तर पाणी तेवढंच घाला जेवढी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे. आता मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता मी घालते चवीनुसार मीठ आणि हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेते. आता आपण कढईवरती झाकण ठेवून याला 5 ते 6 मिनिटं मीडियम फ्लेमवरती शिजून देणार आहोत.
हे बघा, 5 ते 6 मिनिटं आपले झालेले आहेत. हे बघा, कोळंबी व्यवस्थित मस्त झालेली आहे ग्रेव्ही. आता यावरती आपण घालूया थोडीशी कोथिंबीर. आपली कोळंबीचा मसाला एकदम तयार झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी वेळात वेळ काढून रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.